अखेर कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार Ganpat Gaikwad यांनी मतदानाचा हक्क बजावला. याआधी त्यांना मतदान करण्यापासून रोखण्यात आलं होतं. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या परवानगीनंतर त्यांना मतदान करण्याची परवानगी देण्यात आली आणि मग त्यांनी मतदान केलं. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी Ganpat Gaikwad यांना तळोजा येथील तुरुंगातून विधानभवन परिसरात आणण्यात आलं होतं. आज विधान परिषदेसाठी अकरा जागांसाठी मतदान आहे आणि त्यानंतर निकाल देखील लागणार आहे. एक एक मतांची जुळणी करण्यासाठी प्रत्येक पक्ष अक्षरशः जंगजंग पछाडतोय आणि त्यातूनच भाजपनं आपले आमदार Ganpat Gaikwad यांना रितसर कोर्टाकडून परवानगी घेऊन विधानभवनामध्ये मतदानासाठी आणण्यात आलं होतं. पण काँग्रेसनं त्यांच्या मतदानावर या ठिकाणी आक्षेप घेतला. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार त्यांना मतदान करता येणार नाही असं म्हटलं गेलं. त्यानुसार त्यांनी एक पत्र देखील निवडणूक आयोगाला सादर केलं. नंतर निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाशी चर्चा केली आणि चर्चेअखेर रमेश कदम असतील किंवा पप्पू कलानी असतील हे जेव्हा दोघे तुरुंगात होते तेव्हा त्यांना देखील मतदान करण्याची परवानगी देण्यात आली होती. तो दाखला देऊन आज Ganpat Gaikwad यांना मतदान करण्यास परवानगी देण्यात आली. सुरुवातीला ते विधानभवन परिसरात आले खरे, मतदान केंद्रावर देखील ते पोहोचले, पण त्यांच्यावर घेतलेल्या आक्षेपामुळं त्यांना मतदान करण्यापासून रोखण्यात आलं. त्यानंतर ते भाजप कार्यालयात ताटकळत थांबले. अखेर केंद्रीय निवडणूक आयोगानं त्यांना मतदान करण्याची परवानगी दिली आणि मग Ganpat Gaikwad यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.